नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील आदिवासी बांधव आजही विकासापासून कोसो दूर आहेत. या संदर्भाचा पाठपुरावा करून देखील आज पावेतो येथील आदिवासी वस्तीत विकासाची कामं झालीच नाहीत. संबंधित प्रशासनाने दखल घेऊन आदिवासी वस्तीत सोयीसुविधा पुरवाव्यात अशी मागणी येथील आदिवासी बांधव करत आहेत. शहरांकडून खेड्यांकडे चला आणि खेड्यांचा विकास करा अशा प्रकारच्या वल्गना शासन स्तरावरून केल्या जात असतात. मात्र या वल्गना हवेत केव्हा विरल्या जातात हे मात्र ग्रामस्थांना कळतच नाही. अशा प्रकारची परिस्थिती देखील मालपूर ग्रामस्थांना येऊ लागली आहे. तसेच आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी देखील प्रचिती सध्या मालपूर ग्रामस्थांना येत आहे. मालपूर गावातील आदिवासी बांधव आजही पक्के रस्ते, पक्क्या गटारी तसेच आदी सोयी सुविधांपासून वंचित आहेत. येथील आदिवासी बांधव शासनाचे सर्वच कर नित्यनियमाने भरत असल्यावर देखील व मतदानाचा हक्क बजावून देखील विकासापासून ते कोसो दूरच आहेत. मालपूर गावातील वॉर्ड क्रमांक 2 मधील अमरावती प्रकल्पाकडे जाणारा जुना साक्री रोडपासून ते आदिवासी वस्तीपर्यंत येत असलेला सर्व्हिस रोडची दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावरून चालणारे तर सोडाच, पण या रस्त्याकडे पाहणं देखील चुकीचं ठरतंय. सध्या रस्त्यावर घाणीचे साम्राज्य, काटेरी झुडपे, सांडपाणी यांचे अस्तित्व निर्माण झाल्याने रस्ता पूर्णपणे गायब झालाय. त्यामुळे आदिवासी बांधवांना गावात येण्यासाठी व शेती कामासाठी मोठी अडचण निर्माण होत असते. त्यामुळे किलोमीटर अंतरावरून पायपीट करून दुसऱ्या मार्गाने मार्गस्थ व्हावे लागत आहे. रस्त्याचे काम मंजूर झाल्यावर देखील काम प्रलंबितच का, असाही प्रश्न सध्या आदिवासी बांधव उपस्थित करत आहेत. दिवसेंदिवस उद्भवत असलेले या समस्येकडे किंवा रस्ता दुरुस्ती संदर्भात संबंधित विभागच काय, लोकप्रतिनिधींनी देखील म्हणावे तसे लक्ष घातले नाही, असाही आरोप सध्या ग्रामस्थांकडून केला जातोय. संबंधित प्रशासनाने या समस्येची तात्काळ दखल घेऊन रस्त्याची दुरुस्ती करून द्यावी अशी मागणी येथील आदिवासी बांधवांतर्फे केली जात आहे. सुदाम भांबरे, मालपूर प्रतिनिधी.
बोर्ड लाई दिना तर पुरा करीत नाही निघ गया. हा.
निधी कितला?
7 लाख.
7,50,000.
7,50,000.
बोल्डर रात्री बोल्डर लावला आणि सकाळी गायब केलं.
हा.
रस्ता बनवलाच नाही.
बोर्ड लावा, सकाळी उठीन उपाडीन लई गया.
रस्ता मंजूरच नाही म्हणजे.
रस्ता मंजूर नाही करत यासनी, पुरा काम करत नाही. हा, पुरं आहे अजून.
म्हणजे रस्ता मंजूर होता, बोल्डर लावलं आणि पैसे गायबच केले.
हा. गायब करती ना.
अच्छा, म्हणजे काम अपूर्णच आहे बुवा.
हा.
कुठून या रस्ता
हा मग अहो, पार रोडले येतो.
त्या रोडपर्यंत, मागच्या रोडपर्यंत.
येणार भाऊ आई.
अच्छा, म्हणजे इथून इथपर्यंतच बनवलं त्यांनी.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील कुमारी यज्ञ जगदीश दुसाणे हिला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी तसेच विनाविलंब न्याय मिळविण्यासाठी तालुक्यातील नेरगावात कॅन्डल मार्च काढण्यात आला. या कॅन्डल मार्चमध्ये ग्रामस्थांसह महिला भगिनींचा मोठा सहभाग दिसून आला. मालेगाव तालुक्यातील डोंगराळ येथील कुमारी यज्ञा जगदीश दुसाणे या चिमुकलीसोबत आरोपी विजय खैरनार या नराधमाने शारीरिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. अशा नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी घोषणा देऊन यज्ञा हिला भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यासाठी व विनाविलंब न्याय भेटला पाहिजे यासाठी Dhule तालुक्यातील नेरगावात मेणबत्ती रॅली काढण्यात आली. यावेळी प्रत्येक घरातून महिला, मुली व तरुण मंडळी तसेच समस्त नेर ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते. तसेच रॅली गांधी चौक येथून सुरू झाली असून मेन गल्ली, क्रांती चौक, बाजार गल्ली, महात्मा फुले चौक, खोल गल्ली या मार्गाने होऊन गांधी चौक येथे संपन्न झाली. प्रतिनिधी Dhule जिल्हा, गणेश बागुल. दोंडाईचा येथील मनसुरी पिंजारी समाजातर्फे 3 जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शहरातील मल्टीपर्पज स्कूल या प्रांगणात हा विवाह सोहळा संपन्न झाला. या विवाह समारंभाप्रसंगी माननीय विकासरत्न सरकार साहेब रावल हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय आरिफ अली मंसुरी मुंबई हे होते. या कार्यक्रमात उत्तर महाराष्ट्राचे हाजी कलीम मंसुरी Dhule, लग्न क्रमांक 1 वर जुबेर गुलाब पिंजारी आणि वधू तहेरीन सलीम पिंजारी, लग्न क्रमांक 2 वर तन्वीर रहीम पिंजारी आणि वधू मेहेक रुबाब पिंजारी, लग्न क्रमांक 3 वर अल्ताफ रहूफ पिंजारी आणि वधू सानिया आझम मंसुरी. यावेळी मंसुरी पिंजारी समाजातर्फे या जोडप्यांना संसारोपयोगी सामान, त्याचप्रमाणे गादी, पलंग, ब्लँकेट, कपाट, कूलर, बाथरूम सेट इत्यादी संसारोपयोगी वस्तू आणि सन्मानपूर्वक त्यांना देण्यात आलेत. यावेळी उपनगराध्यक्ष हाजी नबू बशीर पिंजारी, माननीय अलीम हाजी हबीब पिंजारी तसेच मंसुरी पिंजारी समाज अध्यक्ष हाजी अहमद हाजी गफ्फार पिंजारी, उपाध्यक्ष आसिफ कमरुद्दीन, उपाध्यक्ष अल्ताफ सैदू पिंजारी, सचिव शेख इक्बाल अय्यूब पिंजारी, मोयुनुद्दीन अलीम पिंजारी, आसिफ हाजी युसुफ पिंजारी, शरीफ हाजी शब्बीर पिंजारी, अकबर कासम पिंजारी, सादिक रफीक पिंजारी, लियाकत सलीम पिंजारी, अहमद हनीफ पिंजारी, इलियास हुसनुद्दीन पिंजारी, एजाज गुफरान पिंजारी, अय्यूब हाजी मुनीर पिंजारी व उत्तर महाराष्ट्रातील सर्व समाजातील पदाधिकारी व शहरातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचलन इक्बाल सर यांनी केले. प्रतिनिधी Dhule दोंडाईचा अख्तर शाह.
मैं अलीम शेख मुंबई से, और यहाँ मंसूरी जमात की जो सालाना जो इज्तिमाई शादियाँ होती है तो हर साल हमें खुसूसी मेहमान के तौर पर इनवाइट किया जाता है और ये सब देख के बहुत खुशी होती है कि इसमें अमीर गरीब और सब लोग मिल के इस तरह का जो प्रोग्राम करते हैं और हमें इज्जत से नवाजते हैं। इस चीज़ के लिए जितना शुक्रिया अदा करें उतना कम है और आइंदा भी हर साल ऐसा करते रहे तो हमसे जो होगा इंशाल्लाह हर चीज़ का हम पार्टिसिपेट मतलब जो भी योगदान रहेगा हमारे से जितना बनेगा और यहाँ के जितने नौजवान जो मंसूरी जमात के जो यंग जनरेशन के हैं जो जमात से जुड़ना चाहते हैं तो उनके सपोर्ट के लिए हर साल या हर प्रोग्राम में इंशाल्लाह हम ज़रूर उनका सपोर्ट भी करेंगे और इनके प्रोग्राम में शामिल भी रहेंगे।
11वीं सालाना शादियों का सम्मेलन रखा गया है, मेड़ावा रखा गया है, जिसमें 3 जोड़ों की शादियां यहाँ पर रखी गई है और ये हर साल दोंडाईचे में कार्यक्रम होता है और इसमें जो भी लोग हैं अमीर गरीब सबको एक स्टेज पर लाकर सामूहिक सम्मेलन करने का मकसद यही है कि सब जैसा इस्लाम में है कि अमीर गरीब में कोई फ़र्क नहीं है, तो उस फ़र्क को मिटाने के लिए ये सामूहिक सम्मेलन रखा जाता है। इसमें दहेज की शक्ल में ज़रूरत की ज़िंदगी की जो भी चीज़ें हैं वो जमात की जानिब से दूल्हे दुल्हन को तोहफे में दी जाती है।
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी, ही केस फास्टट्रॅक कोर्टात चालवावी अशी मागणी मालेगाव तालुका फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने जिल्हा प्रशासनासह जिल्हा पोलीस प्रशासनास निवेदन देऊन करण्यात आले. छायाचित्रकार जगदीश सोनार यांच्या 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिला दगडाने ठार केले. हे अमानुष कृत्य करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी ही केस सामाजिक बांधिलकी म्हणून फास्टट्रॅक कोर्टात चालवावी याचे निवेदन अपर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण, अपर पोलीस अधीक्षक संधू यांना मालेगाव तालुका फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने देण्यात आलंय. या गुन्ह्यातील आरोपींचे वकीलपत्र कुणीही घेऊ नये अशा आशयाचेही निवेदन मालेगाव वकील संघास देण्यात आले. यावेळी वकील संघास उपाध्यक्ष ॲडव्होकेट मलिक शेख, सचिन ॲडव्होकेट निलेश पाटील, ॲडव्होकेट किशोर त्रिभुवन यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी मालेगाव छायाचित्रकार संघटनेचे अध्यक्ष तुषार जाधव, सचिव गोकुळ दुसाणे यांच्यासह पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक. 17 नोव्हेंबर रोजी घडलेल्या डोंगराळे येथील क्रूर घटनेबद्दल Dhule तालुक्यातील देऊर खुर्द ग्रामस्थांकडून जाहीर निषेध करून यज्ञाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेल्या अत्याचारासंदर्भात या नराधमाला फाशीची शिक्षा होऊन यज्ञाला न्याय मिळावा अशा प्रकारची आर्तहाक सर्व स्तरातून होत आहे. याचाच भाग म्हणून Dhule तालुक्यातील देऊर खुर्द येथील ग्रामस्थांकडून या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी यज्ञाला न्याय मिळवून देण्यासाठी जाहीर निषेध करण्यात आलाय.
यावेळी गावातील महिला पुरुषांसह तरुण तरुणींनी मोठा सहभाग नोंदवला होता. प्रतिनिधी बाळा गांगुर्डे, देऊर खुर्द. विरार शहरात द्वारकाधीश मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार असून दिनांक 26 ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. या धार्मिक कार्यक्रमांचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. विरारच्या पूर्वेकडील शिरगाव परिसरातील विवाह आर्किटेक्ट महाविद्यालयाच्या नजीक प्रथम महापौर तथा श्रीकृष्ण भक्त प्रवीणा ठाकूर यांच्या संकल्पनेतून ठाकूर कुटुंबियांच्या वतीने गुजरात येथील व्याख्यातमय श्री द्वारकाधीश मंदिराची प्रतिकृती ठरावे अशा भव्यतेने उभारण्यात आलेले आहे. या मंदिराच्या भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला 26 नोव्हेंबरपासून सुरुवात होत असून 26 ते 30 पर्यंत हे विविध धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक उपक्रमाद्वारे उत्सव हा पार पडणार आहे. मूर्ती स्थापना, उद्घाटन आणि विविध धार्मिक विधीसाठीची सर्व तयारी मंदिर परिसरात पूर्ण करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावे असे भक्तांना आवाहन करण्यात आलेले आहे. महोत्सवाचा शुभारंभ 26 नोव्हेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता मूर्तीस्थापना प्राणप्रतिष्ठा विधीने होणार असून त्यानंतर पूर्णाहुती आणि सायंकाळी 4 वाजता जगद्गुरू शंकराचार्य यांच्या करकमलांनी मंदिराचे द्रोणादोर होणार आहे. 27 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजता त्यांच्या वाचनामृतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी केरळमधील पारंपरिक पद्धतीने नृत्य तसेच राधाकृष्ण नृत्य प्रस्तुती म्हणजे विकी मुंजी आणि ग्रुप यांच्याकडून सादर केले जाणार आहे. 28 नोव्हेंबर रोजी सुप्रसिद्ध गायक अनुप जलोटा यांच्या गायनाचा कार्यक्रम होणार आहे. 30 नोव्हेंबरला दुपारी 12 वाजता भंडारा प्रसाद वितरण करण्यात येईल. संध्याकाळी 7 वाजता देवराज गटवी यांची पारंपरिक गुजराती डायऱ्याने महोत्सवाचा समारोह होणार आहे. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी. यंग स्टार्स ट्रस्ट विरारच्या विद्यमानाने साहित्य चावडी महोत्सवी व श्रुती रसाळ यांच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पापणीच्या पंखाखाली काव्यसंग्रह या पुस्तकांचे प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विरार येथील होल्ड विवा कॉलेज या ठिकाणी मोठ्या उत्साहात पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. गेली 8 वर्ष साहित्य चावडीवर वैविध्यपूर्ण कार्यक्रम घेत आहोत आणि आज अमृत महोत्सवी कार्यक्रमाकडे घोडदौड करत आहोत. या कार्यक्रमानिमित्ताने प्रमुख उपस्थिती कविता पाटील, प्राध्यापक चावडी सरपंच गणेश नायडू, लोकशाही न्यूज चॅनलचे संस्थापक प्रदीप कबरे, अभिनेता, लेखक, निर्माता, दिग्दर्शक डॉक्टर गणेश चंदनशिवे, मुंबई विद्यापीठ लोककला अकादमी विभाग प्रमुख व इतर कवी व नाटककार या कार्यक्रमात उपस्थित होते. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.
खरं तर मी खूप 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 अशी भारावून गेली आहे आणि हे माझं स्वप्न जे होतं ते आज पूर्ण होतं आहे. मी 2-3 मुद्दे क्लिअर करते.
पहिल्यांदा मी स्वर्गीय श्री गंगाराम गवाणकर सर यांच्या आठवणीशिवाय हा कार्यक्रम पूर्णच होऊ शकत नाही, कारण कबरे सरसुद्धा त्यांच्या जवळ होते. त्यांच्या शेवटच्या काळात त्यांना किती यातना होत्या आणि त्या यातनांमध्ये त्यांनी एका रात्रीत मला प्रस्तावना लिहून दिली. इतकंच नाही तर ते माझ्याशी खूप असं फोनवर पण बोलायचे, मला खूप काही समजावून सांगायचे जीवनातले खाचखळगे. तर मला त्यांची खूप आठवण येते. त्यानंतर मी असं सांगेन की माझ्यावर भाषेचे संस्कार कसे झाले, तर मुळातच लहानपणापासून मी मराठी विषयात खूप अशी हुशार होते आहे. त्यानंतर संस्कृत, समाजशास्त्र हे विषय मला खूप आवडायचे आणि गणित विज्ञानाच्या बाबतीत मी खूप मार खाल्ला आहे. पण मला असं वाटतं शहाणी माणसं.
पिंपळनेर शहरात आज सकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांचा ताफा अडवून डोंगराळ येथील यज्ञा हिची क्रूर हत्या करणाऱ्या नराधमाला फाशी का दिली जात नाही असा जाब विचारून नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केले होते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही आपल्या वाहनातून उतरून आंदोलकांशी चर्चा करून समजूत काढली. पिंपळनेर शहरात लोकनियुक्त नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार ललिताताई प्रेमानंद गायकवाड यांच्या आयोजित जाहीर सभेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना आमंत्रित करण्यात आले होते. या दरम्यान मंत्री यांचा ताफा येत असताना आंदोलकांनी अडवणूक करत रास्ता रोको आंदोलन छेडले होते. याप्रसंगी आंदोलकांनी कुमारी यज्ञा हिची हत्या करणाऱ्या नराधमाला फाशी केली जात नाही याविषयी जाब विचारला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही आपल्या वाहनातून उतरून आंदोलकांची समजूत काढली होती. गणेश बागुल, नेर प्रतिनिधी. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.